डॉ.मगदूम अभियांत्रिकीमध्ये राष्ट्रीय पातळीवरील इनोव्हेट 2K25चे आयोजन. जयसिंगपूर येथील डॉ. जे. जे. मगदूम अभियांत्रिकी कॉलेजमध्ये राष्ट्रीय पातळीवरील इनोव्हेट 2K25 problem statement कॉम्पिटिशनचे आयोजन 29 मार्च 2025 रोजी करण्यात आले आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंद यांनी दिली. विद्यार्थ्यांच्या अंगी संशोधनात्मक दृष्टिकोनामध्ये वाढ होऊन देशपातळीवर नवीन संशोधनाने जन्म घ्यावा, असा हा स्पर्धेचा उद्देश असून गेली 5 वर्ष मगदूम कॉलेज अशा इव्हेंटचे यशस्वीरित्या आयोजन करत आहे, असे मत ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांनी व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन हा कार्यक्रम यशस्वी करावा, असे आवाहनही त्यांनी केले. या कॉम्पिटिशनमध्ये विद्यार्थ्यांना एक प्रॉब्लेम स्टेटमेंट देऊन प्रथम फेरी क्वीन राऊंड, दुसरी फेरी आयडिया प्रेझेंट करण्यासाठी आहे व तिसऱ्या आणि अंतिम फेरीत ऑन पेपर आयडियाचे सादरीकरण पाहून परीक्षण केले जाणार आहे. असे या स्पर्धेचे स्वरूप डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. इतर सर्व विद्यार्थ्यांसाठी पोस्टर प्रेझेंटेशन, रील मेकिंग व फुटबॉल गेमिंग स्पर्धेचे आयोजन केले आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे रिसर्च अँड डेव्हलपमेंट सेलचे डीन व कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर डी. बी. देसाई यांनी दिली. सदर स्पर्धा सिव्हिल, मेकॅनिकल, कॅम्प्युटर आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स व इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग या चार विभागामध्ये घेण्यात येणार आहे. सदर शाखांचे विद्यार्थी या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतात, असे आयोजकाकडून घोषित करण्यात आले आहे. या स्पर्धेच्या आयोजनासाठी डॉक्टर जे. जे. मगदूम ट्रस्टच्या vice chairperson advocate doctor Sonali Magdum, campus director doctor Sunil Admute, dean R&D यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक व विद्यार्थी काम पाहत आहेत. अधिक माहितीसाठी व सहभाग नोंदणीसाठी www.jjmcoe.ac.in या महाविद्यालयीन संकेतस्थळाला भेट द्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.